वरती मिस्टर सुरेश सरोज अंधेरीचा फलंदाज आपण पाहिलं. हार्दिक पहिल्या चेंडूवरतीच मात्र लेगस्टिकच्या थोडं इथे मात्र खराब चेंडू आहे.
Wide ball.
पंचांचा इशारा नोचा आहे. डायरेक्ट हिट असतं तर कुठेतरी चित्र वेगळं असतं, परंतु मैदानाच्या आतमध्ये बॅकफुटवरती कट करण्याचा प्रयत्न, बॉडी लाईनच्या थोडासा लांब चेंडू होता, कलेक्शन झालं असतं तर पुन्हा एकदा संधी होती.
9 + 1. एक रन.
मनीष चेंडू इथे मात्र चांगला चेंडू, Submarine delivery प्रयत्न हार्दिकच्या माध्यमातून होतोय.
Dot ball.
यावेळेस टॅप करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी पुन्हा एकदा आहे. डायरेक्ट हिट झालाय का? पंच मात्र तटस्थ आहेत.
एक run.
Thank you DJ. इथे मात्र ऑनराईचा फटका, टायमिंग चांगलं होतं परंतु खेळाडू तैनात आहे.
एक रन.
पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा कनेक्शन चांगला नाही, चुकीच्या एंडवरती हा थ्रो होता का?
एक रन. Dot ball.
इथे मात्र षटक समाप्त झाले. इथे मात्र कट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा संपर्क तितका चांगला नाही. सुरेश सरोजला अजूनपर्यंत बॅकफुटवरती पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न, पॉईंट वरती खेळाडू आहे, रनआउटची संधी मात्र पुन्हा एकदा गमावली जाते.
एक रन. एक रन.
स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, यावेळेस मात्र सुरेशला संधी भेटणार नाहीये.
विकेट.
स्टेप आउट करून खेळायचं होतं ओव्हर the. पहिल्या चेंडूवरती हलक्या हाताने अलगदरित्या स्ट्राईक अँड रोटेट केलं. पहिला चेंडू नेहाला ज्या पडा स्वीपचा वापर, खेळाडू तैनात, रनआउटची संधी पुन्हा एकदा आहे.
एक रन. एक रन.
कट करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी आहे, पुन्हा एकदा ती संधी गमावली जाते. अजूनपर्यंत आपण विचार केला लगा स्विच हिट करण्याचा प्रयत्न, परंतु नेहाल जाऊ दे.
एक रन. 1. Wide ball.
स्टेप आउट करून खेळायचा होता, मात्र सारंगला जावं लागेल रनआउटच्या रूपामध्ये.
Wicket.
कौतुक करावं लागेल हार्दिकला जवळच्या एंडला. इथे मात्र अजून एक चांगला चेंडू हार्दिक फॉलो थ्रू मध्ये रोखलाय अजित. पंच मात्र घेऊ शकतो.
Dot ball.
Switch हिटचा प्रयत्न, हलक्या हाताने अगदी एन वरती आपण पाहिलं लेट कट केलं.
एक रन.
नेहाल स्टेप आउट करून खेळायचं होतं अजित यष्टीच्या मागे आहे.
Dot ball.
अजून एक चांगला चेंडू, मनगटाचा वापर करण्याचा प्रयत्न, खेळाडू तिथे तैनात आहे. एक धाव मात्र रोखू शकत नाहीये.
एक रन.
इन बिटवीन मध्ये शेवटच्या चेंडूवरती लेगस्टिकच्या जास्त बाहेर आणि अस्पंच मनगटाचा वापर, खेळाडू तिथे तैनात आहे.
Wide ball.
शुभम, चांगलं कलेक्शन.
एक रन.
पहिला चेंडू ऑफस्टिकच्या जास्त बाहेर, पंच.
Wide ball.
इथे मात्र straight down the track, one bounce over the rope.
चौकार वसूल केलाय.
आणि इथे मात्र ईट का जवाब पत्थर से, चौके का जवाब विकेट के वापर मात्र आता करावा लागणार आहे. फुलर लेनचा चेंडू, पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन. अजित कलेक्शन होईपर्यंत मात्र Single धाव परिपूर्ण होणार आहे.
1 run.
इथे मात्र ड्राईव्ह केले, सुरेख क्षेत्ररक्षण.
1 run.
शिवाला आपण पाहतो. इथे मात्र पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन. अजित पहिल्या अटेम्प्ट आणि दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये पाहतो शुभमने मात्र काय कमबॅक केलंय.
Dot ball.
पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन, लॉक करण्याचा प्रयत्न, ओव्हर the rope निघून जाणार आहे हा षटकार.
Wicket.
स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा टायमिंग, अजूनपर्यंत टायमिंग मिस दिसलाय या इनिंग मध्ये दिवेश.
1 run.
यावेळेस कव्हर ड्राईव्हचा फटका, What shot, चेंडू निघून जाणार आहे मैदानाच्या.
4 run.
इथे मात्र पहा, पुन्हा एकदा स्टेप आउट खेळून खेळण्याचा प्रयत्न होता.
Wicket.
अजून एक बॉक्स आउटच्या रूपामध्ये झटका लागला. इथे मात्र फटका चांगला आहे, चेंडू निघून जाणार आहे.
4 run.
दन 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 दन, सीमा रेषा पार. ये इथे मात्र फ्लिक करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि फळीचा तितका चांगला संपर्क झाला नाहीये.
Dot ball.
इथे मात्र अजून एक डॉट चेंडू, कौतुक करावं लागणार आहे. सनीचं सुद्धा कौतुक करावं लागणार.
Dot ball.
धावफलकाचा विचार केला, धावफलक.
पहिला बॉल ऑफ स्टंपच्या बाहेरचा आणि पहिल्याच बॉलवर प्रशांत चषकाचा आपण पाहतोय.
4 run.
हो हो हो, आडव्या बॅटने मात्र यावेळेला मनगटी फटका खेळलाय.
Dot ball.
कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट, पाच चांगल्या बॉलचा सन्मान दिलाय, गॅपमध्ये बॉल खेळलाय.
1 run.
इकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल लेगबायच्या स्वरूपात.
1 run.
यावेळेला आणखीन एक दर्जेदार फटका, यावेळेला Ajit होते, बॉल नाही थांबणार.
4 run.
4-4. ऑन साईडला ढकलला हा बॉल, तिकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला गेला.
1 run.
धावसंख्या एकने पुढे गेली त्या प्रशांत चषक. यावेळेला पुन्हा एक स्पर्धा 13व्या पर्वात येते.
1 run.
इकडे No ball.
No ball.
नेटवर्कवर देखील हॅथवेवर ही मॅच आपण पाहू शकता. पहा इकडे वेळ आहे तुमच्याकडे आणि त्याचा इकडे फायदा घेत आहे.
1 run.
पुढे सरसावत खेळले, काय स्ट्रोक खेळलाय, वा बदल ललित त्याला अजबा.
4 run.
इथे मात्र वेगा फटका खेळण्याचा प्रयत्न, पॅडल स्वीप, परंतु Box आउटच्या रूपामध्ये Shubham back to the pavilion.
Wicket.
यावेळेला याही वेळेला तेच पाहायला मिळालं. जी चूक केली शुभमने तीच चूक इकडे इकडे धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु नाही. दबाव होता, विकेट गेली असती तर 4 मायनस झाल्या असत्या, परंतु वर देखील जे मॅच युट्यूबला पाहत आहेत त्यांचंही स्वागत. पराग शिंदे, पहिला बॉल रिव्हर्सच्या स्वरूपात खेळणे. यावेळेला फटका फसलाय, कॅच पकडण्याचा प्रयत्न, परंतु कॅच नाही झाली तिकडे.
एक रन.
हो हो हो, जादूगाराने जादू दाखवली. परागने आणखीन एक चांगला चेंडू इकडे टाकलाय. धावसंख्या जर पाहिली तर एकने पुढे जाते. प्रशांत चषक. यावेळेला वेगळा फटका खेळलाय, चेंडूची फेकी. ओ हो हो, फटका चांगला.
एक रन.
पराग शिंदे, मालाड विरुद्ध चेंबूर अशी लढत पाहायला मिळते. ओ हो हो हो, आणखीन एक बॉल, काय टाकला. पहिला बॉल चांगला फटका आणि इकडे जर पाहिलं तर झाली आहे.
4 रन.
यावेळेला देखील
एक रन.
हो, कमी गतीने बॉल आला. यावेळेला बाहेर चेंडू.
Wide ball.
यावेळेला यस, जबरदस्त आहे आणि कोणती काही फुटलेले नाही आपण पाहतोय.
Wicket.
हो, आई बॉल टप्पा पडतोय, वळतोय. तुळशीचा सामना. यावेळेला पुढे आले, स्ट्रोक जर पाहिलं तर खेळलाय तिकडे, एक धाव मिळेल. मॅच गेली शेवटच्या ओव्हरमध्ये जिकडे पहिला बॉल बॅकफुटला गेले, ढकललाय पॉइंटला, तिकडे एक धाव मिळणार आहे. यावेळेला समोरच्या दिशेने स्ट्रोक, चांगली फिल्डिंग. हो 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 हो, या टीमकडे सुद्धा. हो, मोक्याच्या क्षणी दिवेश थोडस पुढे घेतात सर्वांना.
Wide ball.
यावेळेला फटका चांगला, फिल्डिंग देखील त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि
एक रन.
रन करायचेत करणला. समोर ओंकार, यावेळेला फटका हवेत आणि
एक रन.
हो हो, मनीष, हो, काय मॅच पाहायला मिळाली. कॅच साठी प्रयत्नही तिकडे केला गेला, परंतु दोन्ही टीम चांगल्या खेळल्या. दोन्ही टीम साठी होऊन जाऊ दे टाळ्या.